सगळ्यात पहिला मी नारळ 2 घेऊन आले.
किती याचे?
त्या टोपलीमध्ये मी घट बसवणार आहे. तर हे welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार. तुम्हाला तर माहिती आहे उद्या आपली देवी येणार आहे, म्हणजे आपली आई येणार आहे. तर तिची तयारी करण्यासाठी मी आता चालली आहे दादरला, कारण गटाचं सामान मी काहीसुद्धा आणला नाही आहे. तर आजच सर्व पुत्र अमावस्या होती, त्यामुळे मच्छी बनवलेली होती ठेवण्यासाठी. तर ते आवरून सर्व घरातलं आवरून जाते. आता वाजले बरोबर रात्रीचे 8. तर चला आता देवीची तयारी करूया. तर
बस तुम्हाला बनवून ठेव, मी 8:30 वाजता येईन जाईन. हा, फोन करू. 9 दिवस. किती याचे?
चालतो बोलतो सगळे सगळे सगळे. क्या भाव दिया?
फायनली मी आली दादरवरनं. आता नाही म्हणजे 10 मिनिटं झाली. आल्या आल्या आधी जेवण गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर चेंज केलं, कारण पाऊस मध्येच लागायला लागला आणि त्याच्यानंतर मग काय सुचलं नाही काय घ्यायचं काय नाही करून. फुल मार्केटमध्ये तर नेहमीसारखी गर्दी असतेच. आणि याच्यानंतर मग ते घ्यायचं होतं देवाचं देवीचं, तेवढं घेतलं आम्ही आणि मग घरी आलो. आता आलो तर म्हटलं तर 11 वाजले. आता 1 तासानंतर उपवास चालू होईल. म्हणजे जेवून घेते सर्वात पहिला, कारण जेवणार नाही आता, उपवास आहे 10 दिवस. आज यावेळी 10 दिवसाचे आले, पण 9 दिवस काय आम्ही खाणार नाही. म्हणजे आम्ही म्हणजे मीच काय खात नाही. बाकी खिचडी फल हे सर्व खाते नॉर्मलमध्ये. तर चला आता जेवते. दुपारचं जेवण थोडंसं उरलेलं आहे ते जेवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं काय काय मी आणलं आहे ते तुम्हाला दाखवेलच थोडक्यात. तर चला आता जेवण झालं आहे आणि आता मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. आणि हे सर्व ना उद्याची तयारी आहे, पण मी आणलेलं ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिला मी नारळ 2 घेऊन आले आणि हळद संपलेली होती, आता हळदीचं लेपन करायला लागेल म्हणून हळद घेऊन आली. परत हे धूप घेऊन आली आहे मी आणि हे भीमसिंग कापूर संपलेला माझा. परत हे देवीची ओटी भरण्यासाठी खण, परत हा लाल धागा आणि सुपारी, परत हे हळदीचं आणि हे अत्तर आहे, हे आहे गंगाजल, हे गुलाब पाणी, हे सर्व लागतं म्हणून आणले मी. बरं, हे 5 फळं आणले. हे जास्वंदीचे फुलं, ही देवीची वेणी आहे. परत हे त्याच्यात देठाचे पानं, गजरे आहे, ह्याच्यात बेलपत्र आणि दुर्वा आहे आणि हे सुट्टे फुलं आणले आणि हे आंब्याची डालसुद्धा घेऊन आले. ह्याच्यात मी माती आणली, ते आता काढेल मी. धान्य 9 प्रकारचे ते घेऊन आले. आता ते भिजत घालेल मी, हळदीमध्ये भिजत घालायचे असतात. तर मी आता त्या टोपलीमध्ये मी घट बसवणार आहे. तर हे सर्व देवीला लागणाऱ्या, घटावर लागणाऱ्या, घट बसवताना मला लागणार आहे ते सर्व घेऊन आले मी. सर्व घेऊन आली आहे आणि आता देवाची भांडी आहे ती घासून घेते. देवीची भांडी माझी घासून झाली आहे. या साईडला चौरंग काढले आणि नेत्रा आणि योगिनी झोपले. रात्रीचे 2 वाजले. मी आणि माझे मिस्टर डेकोरेशन करतोय. देवीचा गट बसवतोय ना, तिथे पाठीमागे थोडा अंधेरा होतोय, त्यामुळे हा तोरण आहे फुलपाखरूचा आणि एक ग्रीनवाला तर गेल्या वर्षीचंच आहे, मग ते आम्ही असं लावून घेतलंय. आता तिथे असं म्हणजे फुलपाखरूची लाइटिंग आहे ना, ती आम्ही जॉईन करतोय. झाल्यावर दाखवते, कारण मोबाईल स्टँडवर लावून करेपर्यंत लय मोठा होईल मग व्हिडिओ, त्यामुळे फटाफट करतोय डेकोरेशन आणि मग नंतर दाखवते. गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आता सकाळ झाली आणि सकाळचे वाजले 5 वाजायला आले. मेन गोष्ट जरा लवकर उठायचं होतं पण नाही जमलं उठायला मला, तर ठीक आहे. आणि रात्री ब्लॉग काही एंडच नाही केला, तर मी त्याच्यामध्ये जॉईन करणार आहे, कारण डेकोरेशन करेपर्यंत ना 2:30 वाजले आणि मग मला पण झोप येत होती, मग तशीच झोपली. तर चला आज आहे देवीचं, आज सोमवार पण आहे आणि आज देवीचं घटसुद्धा मला बसवायचं आहे. तर सर्वात पहिलं आधी मी मंदिरामधले देवांची पूजा करणार आहे, त्यासाठी आधी त्यांना आंघोळ घालून घेणार आहे आणि मग नंतर पूजा झाली ना मंदिरामधल्या देवांची, तर मग देवीचं घट बसून घेते. वाजायला आले, घरातले सर्व झोपले आणि मला त्यांना म्हणजे त्यांना त्रास नाही द्यायचा आहे, कारण मिस्टर पण लेट झोपले, माझ्या मुले पण, कारण डेकोरेशन करेपर्यंत आम्हाला वाजले 2:30 आणि मग ते बोलले आता झोप करून, मला उठायचं होतं जरा लवकर अजून, पण नाही जमलं. आता नेत्रा आता कॉलेजला जाणार आहे, त्यामुळे तिला पण झोपवून दे, योगिनीची पण शाळा आहे आणि मिस्टरांना पण ऑफिसला जायचं आहे. तर मी माझ्या देवांना आंघोळ घालून घेते तोपर्यंत त्यांना झोपवते. चला आता हा ताट आहे आणि ह्या ताटात मी देवांना काढून घेणार आहे.
असं डेकोरेशन केलं आहे साधा सिम्पलच. आणि किती मी ना देवाची भांडी रात्रीच स्वच्छ करून घेतले आणि या मंदिरामधले देव त्यांना आता फटाफट मस्तपैकी लकलकी करून घेते, छान वाटेल. तर चला चला आता पटापट देवांना आंघोळ घालून घेते आणि मग नंतर भेटते तुम्हाला. तर चला आता मंदिरामधल्या देवांची पूजासुद्धा झाली आणि देवीचं गट बसून झालं, देवीची पूजासुद्धा करून घेतली आणि खूप सुंदर आणि छान पूजा झाली. फक्त एवढंच की मी काय करताना तुम्हाला दाखवलं नाही, कारण दाखवायला काय नाही, पण ते मला फटाफट करायचं होतं कारण माझी तारीख होती. आणि मी देवीला आधीच सांगितलेलं की काही कर, मला फक्त माझं ते तुझं गट बसून होऊन दे, नंतर मला तुम्ही प्रॉब्लेम दिला ना तरी चालेल, मी बाजूला बसेल. आणि देवीने तसंच ऐकलं. सर्वात पहिला तर माझी तारीख 11 तारीख होती, 11 तारीखची 13 तारीख झाली आणि मी देवीच्या समोर उभी राहून देवीला एवढंच बोलली की बाई मला लवकरच्या लवकर होऊन दे, मला म्हणजे 5 दिवस म्हणजे कंप्लीट होऊन दे आणि मग मी तुझी पूजा करायला होईल करून, कारण माझ्या घरात माझे मिस्टर आणि माझ्या 2 पोरी आहे, एवढं ह्यांना समजणार नाही कसं देवीचं गट बसवायचं, परत मंदिरामधल्या देवांची आंघोळ घालायची. त्यामुळे मी देवीला सांगितलं मलाच करायचं हे तुझं, त्यामुळे मला प्रॉब्लेम तरी दे, नाहीतर तुझं गट बसेपर्यंत मला काहीच होऊन दे नको, म्हणजे प्रॉब्लेम, असं मी बोलली. आणि खरंच देवीने तसंच माझं ऐकलं. 11 तारीखची मला डायरेक्ट तिने 22 तारीख गट बसवल्यावरच, म्हणजे माझी 11 तारीख होती, नेत्राचं झाल्यानंतर माझा लगेच नंबर लागतो, पण नेत्राचं होऊन गेलं, माझा नंबरच नाही लागलं. त्यामुळे मला खूप धाकधूक वाटत होतं की मी कधी मधीच झाली तर कसं होईल, देवीचं गट बसवायचं आहे, देवांना आंघोळ घालायचं आहे. तरी पण मग मिस्टरांशी बोलली, मग मिस्टर बोलले तू नको टेन्शन घेऊ, आम्ही करू करून, पण ठीक आहे ते करणार असं म्हणाले तर मी पण बिंदास राहिली. तरी पण मी देवीला सांगितलेलं की बघ आई, माझ्या घरात मीच आहे करणारी आणि मला तुझं करायचं आहे, मला तुझं करायला भरपूर आवडतं. माझे मिस्टर करतील, माझी पोरगी करेल, पण मला तसं पटणार नाही, त्यामुळे मलाच तुझं करायचं आहे, म्हणून तुझं घट बसेपर्यंत मला कुठलाच काहीच प्रॉब्लेम होऊन दे नको. आणि देवीने तसंच केलं. मी देवीचा गट बसवला आणि दुपारीच मला प्रॉब्लेम आलं. त्यामुळे जास्ती मी काय तुम्हाला असं शूट म्हणजे ते शूट नाही केलं मी पूजा कसं करायचं काय करायचं, कारण देवीचं गट मी मांडते कसं ते मी माझ्या व्हिडिओमध्ये आधीच सांगितलेलं आहे, त्यामुळे मी ते शूट नाही केलं.
आणि अजूनपर्यंत मी तुम्हाला ते शूट म्हणजे आता मी जायचंच नाही. हे बघा, मी इथे बसले, ही TV आहे ना, TVच्या इथे बसली. मग मी दुपारपासून किचनमध्येच होती. मग मिस्टर आले आणि मग मला चाय नाश्ता काय होतं ते वेफर चाय असं दिलं आणि त्याच्यानंतर मग ते परत ऑफिसला गेले, थोडं छोटं मोठं काम केलं. आणि मग नेत्रा आली, मग नेत्रा आता काम करते. आणि संध्याकाळचं पण देवबत्ती करून झालं, आरती बोलून झालं, नेत्राने सर्व केलं. आणि मी इथे आमची TV आहे ना, ह्या साईडला मी बसली आणि देवीचं गट बघा इथे. आणि वरती पण माझ्या मंदिरामध्ये देवांची बत्ती चालू आहे. इथे मी अखंड दिवा लावलाय देवीचा तुपाचा आणि दोन्ही साईडला समई लावले. तर नेत्राला मी आता सांगते जरा तुम्हाला असं म्हणजे मी तसं मांडलंय ते दाखवायला. मला खरंच खूप छान वाटतं की देवी माझ्या पाठीशी आहे आणि तिने माझं ऐकलं आणि माझ्या मनासारखं केलं. नाही तर मनात नुसती धाकधूक होती, धाकधूक होती. म्हणून सकाळी पण 4 वाजता उठून मी आधी आवरून घेतलं सर्व, देवांना आंघोळ बिंगोळ घालून घेतलं आणि मग त्याच्यानंतर मग गटसुद्धा बसून घेतलं. म्हणून मी जास्ती का शूट नाही करत बसली. मग ते शूट करत बसली असती ना तर कदाचित मग समजून जा माझी भावना तुम्ही. तर चला आता मी तुम्हाला ना गट बसवलेला ना ते नेत्राला सांगते दाखव करून, मग नेत्रा दाखवेल. आणि मग नक्की तुम्ही देवीचं गट बघितल्यावर मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं मी देवीचं गट मांडलेलं. तर चला आता तिघांवर आहे मेन गोष्ट, कसं काय करायचं ते. तर नेत्रा तर म्हणून मी नेत्राला सांगते तू थोडंफार तरी जेवण करायला शिक, कारण मी 7वीला होती तेव्हा मी सर्व जेवण शिकलेली होती करायचं.
लक्ष दे, लक्ष दे. बाई.
आता नेत्रा 11वीला गेले तरी नेत्राला फक्त भात येतो करायला आणि चाय पण कधीतरी करते चांगली. आता तिला आता हे 5 दिवस तर मी बाजूला बसणार आहे, 5 दिवस मी कशाला हात नाही लावणार, किचनच्या इथपर्यंत पण नाही जाणार. आता नेत्राला अजून 4 दिवस त्रास आहे घर हँडल करायचं. आता बघूया उद्याचा दिवस कसा जातो, काय आयडिया नाही. तीच मी माझा ब्लॉग एंड करते.